हो, मी माझी सायकल पूर्ण ऑइलिंग केली आणि विषय असा झाला की ऑइल गेलं असेल डिस्कमध्ये. हे बघा, डिस्क लागतच नाही. दहा दिवस झाले कपडे धुवेल नव्हते, कपडे धुऊ राहिलो आता. म्हणजे तुम्हाला सांगून द्या, तुम्ही म्हणता कपडे ते काय करता तुम्ही, कसं करता. अरे माझे मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि आजची काहीतरी शुभ सकाळ बघू शकता, समोर डोंगर बर्फाची. आणि मित्रांनो, विषय असा झाला की कॅमेरा सकाळी सकाळी उठलो आणि कॅमेरा डेड झाला. रात्री पॉवर बँक लावला चार्जिंगला, पॉवर बँक शंभर टक्के झाला, तर तीन दिवस टेन्शन नाही. आणि खूप मस्त आपलं टेंट, सगळं सामान आवरलं, बघू शकता सायकल इथं. खरंच मित्रांनो, अशी मॉर्निंग एक नंबर मला दाखवलं, खरंच खूप भारी वाटत आहे मला. आणि हे समोर बघा, सगळे सगळे डोंगर बर्फाचे. वाव. हे आपलं टेंट, पटापट सामान आवरू आणि निघू आता इथून. हे बघा पॅराग्लायडिंग, हे बघा, हे बघा पॅराग्लायडिंग. ओके, हात देऊ राहिले बघा. तर मित्रांनो, विषय असा झाला की कॅमेरा चार्जिंग झाला होता, कॅमेरा अस्सी पर्सेंट चार्जिंग झाला आणि कॅमेरामध्ये जास्त ब्लॉगिंग केलं नाही. रात्री आपण अशा काहीतरी जागेवर थांबलो होतो. बघू शकता आपल्या सायकल आहे रेडी आणि समोरचं वातावरण बघा, सगळं ग्लेशियरचा पर्वत आणि ही पोखरा सिटी खाली जे दिसतंय ते बघू शकता. चला, हे बघा आपल्या सायकल. आणि चला मित्रांनो, निघूया आता इथून, आपल्याला जायचं काठमांडूकडे. तर उद्या नाही तर परवा दिवशी आपण काठमांडूमध्ये पोहोचून जाऊ. तिथं चेतन भाऊ आपली वाट पाहू राहिले. ठीक आहे मित्रांनो, आता आम्ही इथून चाललो होतो तर दादा बोलले की चहा घेसान का, चहा घ्या म्हणले, कारण की तुम्ही एवढे दूर ट्रॅव्हल करता येऊन राहिले. ते बोलले की तुम्ही इंडियामधून आले, खरंच की एवढी मोठी ट्रॅव्हलिंग करताय, तुम्हाला मदत करायची काहीतरी इच्छा आहे, तुम्ही चहा घे घ्या. भैया जी, कुछ बोलना चाहोगे ट्रैवलिंग के बारे में?
ट्रैवलिंग के बारे में ज़्यादा बोलने के बात नहीं है भाई।
हाँ हाँ भाई,
जो भी भ्रमण के लिए नेपाल में आ रहे उसके लिए, जो साइकिल में आ रहा है भाई, उसके लिए अच्छा है नेपाल में।
हाँ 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 हाँ, अच्छा है नेपाल, बहुत अच्छा है नेपाल, घूमने जैसी जगह है, बहुत अच्छी जगह है.
बहुत अच्छा है, अच्छा है।
हाँ सच में.
आ, दूसरा आदमी भी कुछ मत करो, इधर से जा उधर जाएगा भी मत करो, इधर आएगा भी मत करो।
हाँ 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 हाँ
जो भी आ, आ रहा है उसका थोड़ा सा हेल्प कर दो।
हाँ सही.
भला।
तर चला भावांनो, आता घेतो चहा आणि जातोच मी. ओके, तिथून घाट सुरू झाला आणि कमी जास्त एक किलोमीटर दोन किलोमीटर आम्ही आलो. कंटिन्यू ब्रेक दाबले तर गणेश भाऊची डायरेक्ट ब्रेक फेल झाली. बघू शकता मागं थांबले आणि माझ्या सायकलचे ब्रेक खूप जास्त गरम झाले, वास मारू आले. ओके चला आता ब्रेक तर खूप गरम झाले, थोडा वेळ थांबतो, थंड होऊ देतो थोडंसं नॉर्मल आणि डबल निघतो. गणेश भाऊ येऊ का ऑफिस? हां, माय पण लय गरम झालं ते बघा, कलर चेंज झाला डायरेक्ट त्याचा. हा चला मित्रा मित्रांनो आता रस्ता एवढा डेंजर लागला आहे ना, खूपच डेंजर रस्ता लागला, पाहू शकता तुम्ही. एवढा डेंजर घाट आहे ना की ब्रेक सोडायची थोडीशी गलती केली की हे पहा लगेच स्पीड पहा किती वाढते, एवढी स्पीड वाढते ना, खूप डेंजर स्पीड वाढते. म्हणून कंटिन्यू ब्रेक हाती धरूनच चालावं लागते. आणि ते ब्रेक लायनर छोटे छोटे असल्यामुळे एवढ्या लवकर हीट होतात ना की लय लवकर हीट होतात. आणि हीट झाली की डायरेक्ट ब्रेक सोडून देतात, काम करणं बंद करतात. हे पहा इथं पहा आता फुल ब्रेक दाबले, आता कुठे जाऊन सायकल थांबली पहा. तर मित्रांनो आता आपण डायरेक्टली पोखरा सिटीमध्ये आलो, हायवेवरती बघू शकता. आता आपल्याला जायचं आहे काठमांडू पशुपतीनाथ. तिथं आपले दोन भाऊ आहेत, ते आपली वाट पाहू राहिले, फॉलोअर्स भाऊ आहेत, चेतन भाऊ आणि एक <clears throat> पैलवान आहेत. मित्रांनो आर्मी ट्रेनिंग चालू आहे, आर्मी कॅम्प आहे आणि चाललो आम्ही बस सरळ सरळ इथून. आता सगळी पोखरा सिटी, ज्या सिटीमधून आम्ही चाललो होते, थोडी जे वरून तुम्ही पाहिलं होतं काल, जे नजारे पाहिले होते सेम तशी सिटी आहे, बघू शकता. आणि आम्ही आता मेन हायवे लागणार आहे. मेन हायवे एक सोडला आणि दुसरा एक शॉर्टकट धरला आणि शॉर्टकटने चाललो. आता परत एक मेन हायवे लागणार आहे आपण. इकडे रस्ते बी थोडे डेंजर आहे, इकडे घरं पण डेंजर आहे. महाराष्ट्रात जसे आहेत, आपल्या भारतात जसे आहे तसे नाही, थोडं वेगळंच आहे. ठीक आहे, बघा वाटलं तुम्ही पण एकदा. हे बघा, हे बघू शकता.
रस्ता किती खराब लागला आता आपल्याला तिकडे साईडनं जायचं रोडच्या, रोड थोडी कंडिशन खराब आहे. हे बघा. आता परत खराब रस्ता लागला, बघू शकता. भावानं इथं केलं गणेश भाई सायकलचं काम, सायकलचं काम पुरं प्रॉपरली झालं. गिअरचं ते आदळली होती सायकल, त्याच्यानं सगळे स्पोक तुटले होते दोन तीन त्याच्यातले. चला झालं सायकलचं काम इथं. आता कमी जास्त अर्धा ते एक जा झाली तर आम्ही थांबलो. माझी सायकल पूर्ण ऑइलिंग केली आणि विषय असा आला की ऑइल गेलं असेल डिस्कमध्ये. हे बघा डिस्क लागतच नाही मागचा, तेव्हा पुढचा बिल नाही लागत. हे बघा त्या आवाज करायला लागला. मी ना म्हणजे कसा विषय असा होते माहिती आहे का, ते जर ऑइलिंग केली तर थोडी फ्री चालते आणि बेरिंग बिरिंग सगळे ओके राहतात. जाऊ दे आता धीरे धीरे थोडं जातो, अजून ब्रेक दाबत दाबत. पायडल मारायचा विषय येत नाही घरी, पायडल मारायला भरून ओके काही विषय नाही, जमलं. तर मित्रांनो आपल्या एका रोहित भाऊची कमेंट आहे, भाऊ भाऊ व्हिडिओमध्ये आवाज तुझा बरोबर येत नाही, तुझे व्हिडिओ खूप छान असतात आणि मला पाहायला आवडतात. तर दादा आवाजाची प्रॉब्लेम कुठं कुठं काय होती माहिती आहे का, मंदिराची जागा होती तिथं थोडं आरामात बोलले गेलं म्हणून, नाही बाकी काही तसा विषय नाही, आवाज तर क्लिअरच आहे. आणि याच्यापुढे मी लक्ष ठेवीन की व्हॉइस क्लिअर रेकॉर्ड करीन म्हणून. धन्यवाद कमेंट केल्याबद्दल. आणि मी वर कमेंट लावून पण देतो, बघू शकता तुम्ही कमेंट. आणि मित्रांनो असाच तुमचा सपोर्ट राहू द्या यूट्यूबवरती, बरं वाटते, काही विषय नाही. आणि नक्की कमेंट करत जावा, सगळ्यांच्या कमेंट मी दाखवत जाईल व्हिडिओमध्ये, ठीक आहे मित्रांनो. हर हर महादेव. चला आपण चाललो आता, आणि आता काठमांडूच्या रस्त्याने म्हणजे दिशेने चाललो आपण. नक्कीच मित्रांनो तुमचे कमेंट मला बरं वाटतात आणि सगळ्यांच्या कमेंटची रिप्लाय नक्कीच देतो मी, असं काही विषय नाही. तुम्ही कमेंट करा, मी शंभर टक्के रिप्लाय देईन. तुम्ही कमेंट करा, मी शंभर टक्के रिप्लाय देईन. हां, आणि रस्ता थोडा खराब आहे.
खराब रस्ता लागला आता, कुठं चांगला कुठं खराब, कुठं चांगला कुठं खराब. आतापर्यंत थोडा म्हणजे थोडा जास्तच खराब होता, आता थोडा चांगला तरी लागला, पण सिंगल रस्ता आहे ना की डबल. पहिले तरी डबल रस्ता लागला होता, आता जास्त लय छोटा रस्ता लागेल. पण मित्र हो खरंच इकडे नेपाळमधले घरं, नेपाळमधली संस्कृती, नेपाळमधले सगळ्याच गोष्टी विक वेगळ्या वेगळ्या अशा जशा आपल्या भारतामध्ये आहे ना तसं नाही आहे. आणि मित्रांनो सगळ्यात मोठा प्रश्न, सगळ्यात मोठा तुम्हाला वाटलेला गलतफहमी तुमचा हे की मित्रांनो सगळे म्हणतात की नेपाळ देश हा खूप गरीब देश आहे. मित्रांनो गलतफहमी ही आपली, फक्त अशा काही काही कुचित जागा आहे, काहीतरी कुचित राज्य आहेत की ते गरीब आहेत, पण बाकी पुरा टोटल नेपाळ देश हा गरीब नाही आहे मित्रांनो. टोयोटा हायलेक्स म्हणून एक गाडी आहे, त्या गाडीची किंमत करी कमी जास्त सत्तर लाख रुपये, इंडियन प्राईस सत्तर लाख रुपये. तर टोयोटा हायलेक्स प्रत्येक घरामध्ये इथं टोयोटा हायलेक्स दिसते. अशा काही काही जागा आहे की प्रत्येक घरामध्ये टोयोटा हायलेक्स आहेत. हम्म. विचार करा मग. आणि एम टीची किंमत अडी कमी जास्त एम टीची किंमत आहे पाच साडेपाच लाख रुपये. तर पाच साडेपाच लाख रुपयाची एम टी प्रत्येक ठिकाणी एम टी. आणि एन एसची किंमत आहे काहीतरी साडेचार लाख रुपये. तर एम टीसुद्धा आणि एन एससुद्धा खूप जास्त. जेवढ्या तुम्हाला हर एक तिसरी गाडी ही एन एस टू हंड्रेड आणि दुसरी ते तिसरी ते चौथी गाडी म्हणजे तिसरी ते चौथी गाडी कमी जास्त हे एम टी नाही तर मग आर वन फाईव्ह कमी जास्त, पण सगळ्यात जास्त एन एस किंवा टू ट्वेंटी एफ ह्या गाड्या सगळ्यात जास्त आहेत इकडे. आणि खरंच मित्रांनो आपल्याला जे वाटते की नाही की नाही देश गरीब आहे हे आहे हे आहे, मित्रांनो क्वचित जागा क्वचित ज्या, कारण की मी आता जेवढं फिरलो की नाही त्या हिशोबाने सांगू राहिलो. हे बा ड्यूक थ्री नाईन्टी नऊ लाखाची आहे ड्यूक थ्री नाईन्टी, इथं नऊ लाख रुपये प्राईज आहे, तरी पण गाडी आहे मित्रांनो, असं काही नाही. फक्त क्वचित काहीतरी जागा आहेत की त्या जागा गरीब आहेत, म्हणजे त्या राष्ट्र राज्य महाराष्ट्र म्हणजे आपले रा आपल्याकडे कसे राज्य आहे महाराष्ट्र, यू पी, एम पी असे काहीतरी राज्य राष्ट्र आहे की ते गरीब आहेत, बाकी ठिकाणी नाही आहे तसं. आणि बघू शकता तुम्ही माझ्या मागं जे बिल्डिंग आहेत इथल्या, तिथे बिल्डिंगा पण आणि इथल्या जागा पण पुऱ्या हाय लेवलच्या आहेत ना की हे आहे. आणि मित्रांनो इथं नेपाळमध्ये पेट्रोल, तर पेट्रोल नेपाळमध्ये कमी जास्त आहे एकशे सत्तर ते एकशे अस्सी रुपये लिटर, ते इंडियन प्राईसमध्ये काही एकशे वीस रुपये लिटर होते, त्या विषय नाही हा. बघ काय घरं इकडले, असं घरं कमी जास्त इंडियामध्ये खूप ठिकाणी आहेत बरं, असं नाही पण बघा बरं.
काय घर काय इकडले हे नाही भावांनो, असं काही नाही म्हणत मी की तुम्हाला सगळ्या ठिकाणी हे आहे म्हणून आहे बरं. खूप ठिकाणी गरीब बी आहे, श्रीमंत बी आहे. आणि नेपाळमध्ये प्रत्येक गाडीवरती गाडीच्या सी सीनुसार गाडीवरती टॅक्स लागतो. प्र पर म्हणजे पर इयर एका वर्षासाठी तुम्हाला पा म्हणजे गाडी पाहून सी सी पाहून तिच्यावर टॅक्स तेवढा लागतो. आता मी एक एन एस टू हंड्रेड होती, त्यांना विचारलं होतं, तर एन एस टू हंड्रेडवरती काहीतरी ते बघा तिथे थ्री टेन उभी आहे, Apache R T R three ten. अरे मी सांगतो तुम्हाला, नाही रे राव, अशी गोष्ट नाही आहे इकडे खरं नाही भाऊ, खरं लय म्हणजे हे आहे आपल्याला वाटते तसं. आणि N S two hundred B S काहीतरी three B S B S three B S four अशा काहीतरी गाड्या आहेत. त्या गाड्यांवर आहे की नाही इकडे आहे ना कमी जास्त. आता <clears throat> हे बघा, एन एसचं नाव घेतलं, एन एस आली म्हणजे आलीच ना. हे बघा, आणि बघा हे जे स्कॉर्पिओ चालली ना, हे बघा कशी एकदम एकदम फोल्डवाली. खरंच इकडे काही काही गोष्टी अशा आहेत की त्या पायासारख्या आहेत आणि काही काही गोष्टी आहेत की त्या खरंच एक हे आहे. त्या खराब रस्त्यावरून निघलो पण चांगला फोर लाईन हायवे लागला आता. बरं वाटलं थोडं, पण मला वाटत नाही हा फोर लाईन हायवे जास्ती दूर लोक आपल्या सोबत राहील म्हणून. लय लवकरात लवकर हा फोर लाईन हायवे आपला साथ सोडून द्या.
कारण की लाईफ मध्ये चांगली गोष्ट जास्त दिवस राहत नाही.
सही डायलॉग मारा विनू. जस की आम्ही दोघं जण लय चांगले, पण एकमेकासोबत जास्त दिवस राहू शकत नाही. बरोबर.
हे मीम बनवून टाका बरं का हो. हे मीम हे मीम बनवून टाका, मीम बनवून टाका इंस्टाला.
बर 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 ठीक आहे, लगेच. तर भावांनो असा काही विषय आता मस्त रस्ता लागला, सन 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 चालली सायकल आपली पन्नास साठच्या स्पीडनं. हे बघ गणेश भाऊने ओव्हरटेक मारला ना.
आगे जाओ, इतनी इतनी दूरी पे
भाई इतने दूरी पे तो होटल ही खत्म हो गया, कुछ मिलने का नाम ही नहीं रहेगा. भावांनो ते आपल्यासोबत खोटं बोलले काय? ते म्हणा थोडा पुढे जा तुम्हाला समोसे भेटतील. समोसे काय इकडे हॉटेल बी नाही, एक हॉटेल आहे राव, तर त्या समोसे आहे की नाही ते नाही माहिती, विचारू का? नाही.
समोसे सोडा, समोर तर हॉटेल बी नाही.
हा?
समोसे सोडा म्हणलं पुढे तर हॉटेल बी नाही. चला पंचरचं दुकान आहे ते, मग तरी खा समोसे आहेत का? हा गणेश भाऊचं डोकं सटकलं वाटतं.
हा?
गणेश भाऊचं डोकं सटकलं वाटतं. पंचरच्या दुकानावर समोसे आहे म्हणतात. हॉटेल आहे गणेश भाऊ, पण त्याच्यावर तर सगळे दारूच्याच हे बाटल्या दिसू राहिले. हा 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 तर डेशीन आहे. सायकल तिकडे बाजून घेता काय?
नाही.
ती येणेच गेली चढून. रोज आहे. ठीक आहे. अरे वा चालेल मस्त. तर हे पहा आम्ही नाही घेतलं खायले. गणेश भाऊची गणेश भाऊची स्टिक लागेल आहे.
मला काय वाटलं ना, माझा कॅमेरा सेल्फी स्टिक माझी तिथं, मला काय वाटलं माझा कॅमेरा घेतला चालू केला, बघतोय त्याचा कॅमेरा. अरे म्हणलं काय अवघड आहे. तर हे घेतलंय खायला, हे व्हेज आहे सगळं हे घेतलंय.
हे बा डोनट आणि ते हे.
आता कॅमेरा मोबाईल चार्जिंग लावलाय.
चला लवकर फटाफट खाऊया. गणेश भाऊले कॉन्टेंट शूट करू द्या, आपण खाऊन घेऊ पहिले. लागला एक डोंगर उतार. अरे बापरे, उतार बी असा. वा रे वा वा वा. असा बी उतार लागला बा. तर रस्ता पाहू शकता तरी आपल्या सायकला उभ्या. आणि कमी जास्त पाच ते दहा दिवस झाले कपडे धुवेल नव्हते, कपडे धुऊ राहिलो आता. म्हणजे तुम्हाला सांगून द्या, तुम्ही म्हणता कपडे गिपडे काय करता तुम्ही, कसं करता, व्यवस्था व्यवस्था पहा रस्त्याने चाललो. आणि मग काठमांडूमध्ये जर गेलं आमच्या तर कपडे नव्हते घालेले, म्हणून आता पहिले कपडे धुवून घेतले. तर चला कपडे गिपडे धुवून घेऊ पहिले. मस्त वाहू घालायसाठी दोरी बी आहे, एक घंटा थांबलो कपडे वाहून जातात आरामात. तर थांबलो, कपडे गिपडे धुतले, सगळा विषय क्लोज केला आता कपड्याचा, कारण की आपण कपडे कमी जास्त दहा दिवस झाले कपडे नव्हते धुयेल. कपडे धुवून घेतले, सगळं क्लिअर केलं, पॅन्ट वाहू घालला, शर्ट आणि ते बाकीचं ठेवून दिलं बॅगेमध्ये, कारण की आता ते सगळं सगळं तर सायकल वाळणार नाही म्हणून. झालं आम्ही कपडे धुतले पण कपडे वाहतील की नाही वाहतील तेच माहीत नाही, काय करा समजून नाही राहिलं. काय विषय नाही, बघू आता कुठेतरी चांगली जागा भेटली पाहिजे फक्त. आणि सगळं डोंगर डोंगर बाजूनं सगळा अंधार पडत आला. आता टाईम बघा किती झाला, हे बघा टाईम किती झाला तो, अंधार अंधार अंधार.
काय करा समजून नाही राहिलं. जाऊ द्या, बघू एखाद्या ठिकाणी जागा भेटली की ओके, सगळं काही टेन्शन नाही राहणार. तर भावांनो, आपल्याला इथं जागा भेटली ते बघू शकता. फक्त इथं कोण काही म्हणायला नाही पाहिजे. टेंट लावू आणि मग विचारायला जाऊ परमिशन काय आहे तर. ठीक आहे. मला तर वाटतं का नाही भाऊ, पहिले आपण टेंट लावायला पाहिजे, मग विचारायला पाहिजे. हां, मग चला की घाला की सायकल. हे बघा, अशी काहीतरी जागा आहे आणि तिथं टीन शेड आहे, टीन शेड आहे. इथं समोर हॉटेल आहे, बाजूला पण हॉटेल आहे, इकडल्या साईडला पण हॉटेल आहे. म्हणजे जेवणा गिवणाचं नाश्ता पाण्याचं बी सगळं व्यवस्थित होऊन जाईल. ठीक आहे, चला आता लावूया लावूया सायकल नेऊन. वाव, साईडला नदी भावांनो, साईडला नदी, बोर्ड बी आहे, चालू बी आहे बोर्ड तो. ते लावल्यावर समजेल ना का? हे बघ, साईडला नदी, एक नंबर अशी जागा. फक्त इथं कोणा काही म्हणायला नाही पाहिजे. जागा मस्त भेटले भाई आज. हम्म मला नाही वाटत कोणी काही म्हणेल. बापरे, मोठे मोठे मासे बी आहे तिचे ते बा. माशासाठी कोणीतरी आटा की काहीतरी खाऊ टाकेला आहे, खात होते आताच. चला अरे माझे मित्रांनो, टेंट वगैरे लावला, सगळं झालं, आरामात झोपतो आता. बस व्हिडिओचा एंडिंग राहिलं होतं शूट करायची. ठीक आहे, जर व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके, मला हर हर महादेव.